घोडबंदर भागातील वाढती बांधकामे आणि लोकसंख्या यामुळे येथील गृहसंकुलांना टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत असून विविध स्रोतातून अतिरिक्त पाणी पुरवठा या भागाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच हा परिसर टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. घोडबंदर परिसरातील पाणी टंचाईग्रस्त गृहसंकुलाचे अनेक प्रतिनिधींनी आज आमदार संजय केळकर यांची महापालिका मुख्यालयातील भाजपा गटनेते कार्यालयात भेट घेतली आहे. यावेळी ठामपा पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार हे देखील उपस्थित होते. घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणी पुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेली पाणी वितरण व्यवस्था यांच्याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून भातसा धरणातून 20 MLD पाण्याची तरतूद करावी अशी सूचना आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेला केली आहे. यावर प्रशासनाने सहमती दर्शवली असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. सूर्या धरणाचे पाणी मीरा भाईंदर महापालिकेला मिळतंय, त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेलाही पाणी मिळावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं केळकर यांनी सांगितलंय. तर माजीवाड्यापासून उर्वरित घोडबंदर पट्ट्यात पाण्याच्या टाक्या आहेत, पण पुरेसा पाणीपुरवठा नसल्याने स्थानिक रहिवाशांना पुरेसं पाणी मिळत नाहीये. अमृत योजनेमधून पाण्याचं समतोल वितरण व्हावं यासाठी आता जलकुंभ उभारण्यात येत आहे, त्यामुळे समान पाणी वाटप होऊ शकेल असेही केळकर यांनी सांगितलंय. स्टेमकडून अतिरिक्त पाणी मिळावे यासाठी देखील पाठपुरावा सुरूच आहे, त्यामुळे घोडबंदर परिसर लवकरच टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. तर ठाण्यात विशेषतः दिवा भागात अनधिकृत शाळांचं पेव फुटलं असून या प्रकरणी नोटिसा बजावल्या जात आहेत, दंड आकारला जातोय, पण पुन्हा या शाळा छुप्या पद्धतीनं सुरू आहेत. यात विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले असून यापुढे या शाळांच्या संचालकांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं शिक्षण मंडळाचे उपायुक्त सचिन पवार यांनी कबूल केलं असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. तर फेरीवाला धोरण अंमलात येऊच नये म्हणून काही असामाजिक घटकांचे रॅकेट कार्यरत आहे. मात्र गणेशोत्सवानंतर फेरीवाला समितीच्या निवडणुका होऊन हे धोरण लवकरच अंमलात येईल अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे.
म्हणून आज आता चरई विभाग असेल, धोबीआळी विभाग असेल, तिथलेही प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यापर्यंत सुटणार आहे. काही ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि काही ठिकाणी मुळातच म्हणजे आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार असं जे आपण म्हणतो तशी परिस्थिती आहे. तर त्याच्याकरता देखील आपले प्रयत्न चालू आहेत आणि ते तातडीने हे पाणी येण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आणि ओव्हरऑल स्टेममधनं देखील अजून पाणी मिळू शकतं, त्याचा प्रस्ताव महापालिकेने जो तयार केला आहे त्याचाही आम्ही महापालिका पाठपुरावा करणार आहोत. सूर्या प्रकल्पाचं पाणी भाईंदरला जसं मिळतंय तसं आम्हालाही मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी रिक्त आहे, ते देऊ शकतात, त्याचाही पाठपुरावा करावा लागेल. कारण बघा की ठाण्याची लोकसंख्या आणि ठाण्याची वाढ जी आहे ती नैसर्गिक पद्धतीने न होता कृत्रिम पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात होते. खरं म्हणजे ही तर मुवमेंट आम्ही चालवलेलीच आहे की नवीन बांधकामांना बंदी केली पाहिजे आणि हे सर्वजण त्यांना सर्वांना मान्य आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टोलेजंग इमारती पुढच्या काळामध्ये शेकडोने जर झाल्या तर जे आहेत त्यांनाही पाण्याची अडचण होईल आणि त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय घेण्याची देखील आता वेळ आलेली आहे. परंतु तथापि या ठिकाणी शेवटी लोक राहायला आलेल्यानंतर त्यांना पाणी देखील दिलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपण पाणीचं पुरवठ्याच्या संबंधी ज्याला वॉर फुटिंगवर प्रयत्न आपले चालू आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सिपीतला परिसरात सुरू असलेल्या डम्पिंग ग्राउंडमुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर विविध आजारांच्या समस्याला सामोरं जावं लागतंय. सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात डम्पिंगच्या गाड्यांची रांग लागलेली असते. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीही होत असते. तसेच कचऱ्याची वाहतूक देखील येथूनच केली जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती रस्त्याचा या संपूर्ण परिसरामध्ये कचऱ्याचा खच पडलेला असतो, तर उघड्यावरतीच कचरा पडलेला असल्यानं त्यातूनच वाहतूक किंवा वाहनांची वर्दळ सुरू असते. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो व तो सहन करावा लागतोय. त्यामुळे स्थानिकांनी येथून डम्पिंग हटवण्याची मागणी केली आहे. याबाबत अनेकदा आंदोलनं देखील छेडण्यात आलेली होती. मात्र ठाणे महानगरपालिका प्रशासनानं डम्पिंग हटवण्याबाबत कागदावरती आश्वासन दिलंय. मात्र प्रत्यक्षात हे डम्पिंग येथे सुरू असल्याने आज भारतीय जनता पार्टीच्या सचिव रजनीश त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी विजय नाडा, सुरेश कांबळे या विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील येथे आंदोलन केलंय. आंदोलन दरम्यान कार्यकर्त्यांनी डम्पिंग ग्राउंडच्या गेटला टाळे ठोकून आपला रोष व्यक्त केला. त्यांनी असा आरोप केला आहे की डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे, तसेच आरोग्याच्या समस्यांमध्येही मोठी वाढ झाली आहे. स्थानिक नागरिकांचाही या मागणीला मोठ्या प्रमाणात साथ मिळते. काही दिवसांपूर्वी आंदोलन केल्यानंतर स्थानिक शिवसेना नेत्यांनी पालिका अधिकाऱ्यांशी भेट घेतली होती व या भेटीदरम्यान हे डम्पिंग ग्राउंड येथून हटवण्याचं कागदपत्र केवळ आश्वासन दिलं होतं. मात्र मुदत उलटून गेली तरी हे डम्पिंग ग्राउंड अद्याप न हटवल्यामुळे या ठिकाणी असलेल्या परिसरातील नागरिक तसेच आजूबाजूच्या इंडस्ट्रियल एरियामधील कर्मचारी आक्रमक झाले आहेत. पालिका प्रशासनाने कागदावरती खोटे आश्वासन दिल्याने स्थानिक नागरिक नाराज झाले आहेत. त्यामुळे येत्या काळात हे डम्पिंग हटवा, नाहीतर उग्र आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला आहे.
आम्ही गेल्या 2021 पासून सातत्याने या ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र शासन यांना पत्रव्यवहार देऊन या ठिकाणी मोर्चा काढला होता, धरणे आंदोलन दिलं होतं. ठाणे महानगरपालिकेसमोर आम्ही 2022ला आमरण उपोषण केलं होतं. त्या संदर्भात ठाणे महानगरपालिकेने आजपर्यंत आम्हाला एवढं सांगितलं की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय, जोपर्यंत जागा दुसरीकडे मिळत नाही तोपर्यंत आम्ही डम्पिंग इथंच असंच चालू ठेवू असं आश्वासन आम्हाला जवळ वारंवार 2 ते 3 वेळा त्यांनी दिलेलं आहे. या नगरसेवकांनी महापालिकेसमोर आयुक्तांना भेटण्याचं कारण असं होतं की आम्ही हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे, त्याची येणारी तारीख 12 ऑगस्ट आहे आणि त्यामुळे महापालिकेला हे कोणत्याही परिस्थितीमध्ये फाईन बंद भरून हे डम्पिंग बंद करावंच लागेल. आणि गेल्या 29 तारखेला सोमवारी आम्ही आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सरकारला आणि ठाणे महानगरपालिकेला अल्टिमेटम दिलं होतं की जोपर्यंत हा कचऱ्याचा ढिगारे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आम्ही इथल्या गाड्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन उभं करून ते बंद करू. आणि याची दास्ती घेऊन या महानगरपालिकेच्या माजी नगरसेवकांनी पालिका आयुक्तांना भेटून त्यांना निवेदन दिलं की इथलं डम्पिंग बंद झालं पाहिजे. परंतु त्या आयुक्त साहेबांनी महापालिका अधिकाऱ्यांना पण सुद्धा आणि नगरसेवकांना सुद्धा असं सांगितलं की आम्ही आश्वासन दिलं तोंडी की 20 तारखेपर्यंत आम्ही बंद करू म्हणून, परंतु त्यांनी लेखी आश्वासन त्यांनाही दिलं नाही आणि आम्हालाही दिलेलं नाही.
तर आमच्या इथं सिपी तलाव डम्पिंग हटाव यांचं आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व म्हणजे कांबळे असो, विजय असो, आमचे अमित असो, आपले रजनीश असो, यादवजी असो, हरिभाई असो, सर्व टीम, आता मी सर्वांचे नाव घेत नाही, पण विषय असा आहे की वागळेच्या लोकांना एवढा त्रास होतोय की बघितलं असेल तुम्ही आज एवढी दुर्गंधी येते इथं, आपण एवढं थांबलो तर किती स्थानिक लोकांना इथं त्रास होतोय. आज आमच्या संजयजी केळकर साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही या सर्व निरंजन डावखरे साहेब असो, वाघुळे साहेब असो, यांच्या मागणीनुसार आम्ही या वारंवार इथल्या स्थानिक लोकांच्या सहाय्य घेऊन तिथल्या लोकांचं आंदोलन भारतीय जनता पार्टीच करत आहे. बाकीच्या लोकांना इकडे काही पडलं नाहीये. वारंवार ज्या ज्या टायमाला आम्ही लोक पुढे आल्यानंतर ह्या सर्व बाकीच्या गोष्टी लोक उठतात. पण आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की आज ठाणे महानगरपालिकेचा एवढा चांगला बजेट असताना एवढी लोकसंख्या वाढली आहे, तुमचं अजून नियोजन शून्य आहे, तुम्हाला साधं डम्पिंग ग्राउंड करता येत नाही, मग प्रशासन झोपलंय का काय? आमचं असंच म्हणणं आहे की हे लवकरात लवकर इथल्या लोकांना हे करणं जरुरी आहे, डम्पिंग हटवलं पाहिजे. कारण इथं दुर्गंधी असो, डेंग्यू असो, मलेरिया असो, आज अस्थमाच्या लोकांना बिमाऱ्या होत चालल्यात, लोकांना त्रास झालाय, मग सर्व उलट्या जुलाब सर्व बिमाऱ्या चालू आहेत. या परिसरामध्ये जेवढं असं डेंग्यू आणि मलेरियाचे पेशंट भेटत चाललेत. आज ही परिस्थिती भयानक परिस्थिती आहे. आज तुम्ही बघितलं असेल, आपणच एवढा वेळ 10 मिनिटांना उभं राहिलो एवढं आपल्याला वास यायला लागले. ही मंडळी एवढ्या वर्षापासून इकडे राहते. हा, तर माझं असं म्हणणं आयुक्ताला इथं आणून उभं करायला लागेल एक तास, तेव्हा त्याला माहित पडेल की लोक कसे राहतात इथं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
दरवर्षी 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह जगभरात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने ठाण्यातील कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात विविध उपक्रम राबवून जनजागृती करीत स्तनपानाचं महत्त्व जनतेला पटवून देण्यात आलंय. यावेळी मीनाताई ठाकरे परिचर्या केंद्रातील विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं. स्तनपान सप्ताहाचं औचित्य साधून मुंबई ब्रेस्ट फिडिंग प्रमोशन कमिटीतर्फे आयोजित केलेल्या आंतर महाविद्यालयातील स्पर्धेत सौ मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थिनींनी हिरिरीने भाग घेतला. 1 ऑगस्ट रोजी केएम रुग्णालयात झालेल्या समारंभात संस्थेतील विद्यार्थ्यांना द्वितीय पारितोषिकाने तर भित्तीपत्रके स्पर्धेत प्रथम व द्वितीय पारितोषिकानं गौरवण्यात आलंय. या सप्ताहाच्या अनुषंगाने राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातर्फे आयोजित निबंध स्पर्धा व भित्तिचित्रे स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. 8 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागात विद्यार्थ्यांनी स्तनपान विषयक प्रदर्शन भरवून गर्भवती माता, स्तनदा माता व त्यांच्या नातेवाईकांना स्तनपानाची सखोल माहिती दिली आहे. याचबरोबर स्तनपान विषयक पथनाट्य सादर करून जनजागृती केले. सदर पथनाट्यास नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभलाय. याप्रसंगी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माळगावकर, बालरोग विभागाच्या प्राध्यापिका शैलजा पोद्दार, तर संस्थेच्या प्राचार्या श्रीमती प्राची धारप, उपप्राचार्या सुनीता गुरसाळे व शिक्षक वृंद उपस्थित होते. या पथनाट्यासाठी संस्थेच्या प्राचार्या व शिक्षक वृंदांचे विशेष मार्गदर्शन लाभलंय.
स्तनपान करू बाळ सुदृढ ठेवू, त्याचे आरोग्य वाढवू. जात मातेला ती देऊ, दूर अंतर हे करू, तिला पाठिंबा देऊ. ओ ताई माई, ओ दादा ताई, ओ ताई माई, पाठिंबा आपण देऊ. या स्तनपाना प्रोत्साहन आपण देऊ. ओ ताई माई, पाठिंबा आपण देऊ. स्तनपानात येणाऱ्या समस्या करूया दूर. स्तनपानात येणाऱ्या समस्या दूर. वाढवू बाळ व आईची शक्ती, देऊन बाळाला दूध आईचे पुरेपूर. देऊन बाळाला दूध आईचे पुरेपूर.